औरंगजेबाची शेवटची इच्छा, त्याची कबर औरंगाबादमध्येच बांधावी. औरंगजेब हा शेवटचा प्रभावी मुघल शासक मानला जातो. त्याचा मृत्यू 3 मार्च 1707 साली नगर येथे झाला. औरंगजेबाचा मुलगा आझमशहा यांनी खुलताबाद येथे त्याची कबर उभारली. खुलताबाद हे औरंगजेबाच्या समाधीचे नाव म्हणून ओळखले जाते. आपला दफनविधी खुलताबादमधील शेख झैन उद दीन, औरंगजेबाचा आध्यात्मिक गुरु, यांच्या दर्गाजवळ करावा अशी औरंगजेबाची मृत्यूपूर्व इच्छा होती. ही इच्छा त्यांच्या मुलाने पूर्ण केली. औरंगजेबाची मृत्यूपूर्व अशी इच्छा होती की त्याची समाधी सुद्धा एकदम साध्या पद्धतीने बांधावी, जी त्याच्या स्वकमाईच्या पैशातून असेल. कबर अत्यंत साधी बनवावी, तिच्यावर सब्जाचे झाडे लावावी आणि कबरीच्या वरच्या बाजूला छत वगैरे नसावे, असं त्याच्या मृत्यूपत्रात नमूद होतं. औरंगजेबाचे सर्व कमाईचे पैसे त्याच्या मुलाने समाधीसाठी वापरले. त्याच्या इच्छेचा मान ठेवून त्याच्या मुलाने समाधी अवघ्या 14 रुपये 12 आणे इतक्या पैशात उभारली. असं म्हणतात की औरंगजेब स्वतः टोप्या विणत असे आणि हे पैसे स्वतः टोप्या विणून व विकून कमावले होते. औरंगजेबाचे वडील शहाजहाँ बादशहा असताना त्यांनी औरंगजेबाला सुभेदार म्हणून दौलताबादला पाठवलं होतं आणि हा औरंगजेबाच्या पहिल्या सुभेदारीचा कार्यकाळ होता. इतिहासकारांच्या मते औरंगजेबाला दौलताबाद आवडायचे, त्यामुळे त्याने दौलताबादचे मुख्य नाव बदलून औरंगाबाद पसंत केलं होतं. औरंगजेबाला औरंगाबाद एवढं आवडायचं की औरंगजेब वेरूळ, दौलताबाद असं दख्खनमध्ये सगळीकडे फिरायचा. औरंगजेबाने औरंगाबाद येथे अनेक वास्तू बांधल्या. यात किल्ले, अर्क आणि हिमायत बागेसारख्या अनेक बागांचा देखील समावेश होतो. आता औरंगाबाद या शहराचे नामांतर झाले असून हे शहर आता छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखले जाते.